नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक आणि अप्रतिम गोड पदार्थ ओल्या नारळाची खीर. ही खीर बनवायला अतिशय सोपी आहे आणि यातील नारळाचा गोडसर स्वाद अगदी सगळ्यांना मनाला भावणार आहे. यामध्ये ताज्या नारळाचा चव आणि दुधाचा गोडसरपणा आणि सुकामेवा यांचा परफेक्ट असे कॉम्बिनेशन आहे. ही रेसिपी अगदी नवशिक्यांनाही जमेल अशी सोपी आहे, फक्त काही मिनिटांमध्ये बनवून तयार होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जाणून घ्या ही खीर अगदी परफेक्ट कशी बनवायची. चला तर मग सुरू करूया ओल्या नारळाची खीर. सुरुवातीला या ठिकाणी आपण 1 लिटर दूध घेतलेले आहे. हे दूध आपण म्हशीचे घेतलेले आहे. म्हशीचे दूध हे घट्ट असते, त्यासाठी हे वापरले तर खीर देखील आपली एकदम घट्ट अशी तयार होते. आणि हे आपण मध्यम गॅसवर गरम करून घ्यायचे आहे. दूध आपले या ठिकाणी गरम होईपर्यंत आपण ओला नारळ घेतलेला आहे. हा आपण अर्धा घेतलेला आहे आणि याची काळपट भाग आपण काढून घेणार आहोत. या ठिकाणी पिलर घेऊन किंवा चाकूने याचा सर्व काळपट भाग काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी सर्व काळपट भाग काढल्यानंतर आपण या ठिकाणी नारळ बारीक चाकूने कट करून घ्यायचा आहे. चाकू घेतलेला आहे आणि चाकूने हा आपण बारीक तुकडे करून घेणार आहोत. बारीक तुकडे केले तर मिक्सरला हे पटकन बारीक होतात. चाकूने सर्व नारळाचे अशा प्रकारे आपण बारीक काप करून घ्यायचे आहे. हे पहा, या ठिकाणी सर्व नारळाचे काप अशा प्रकारे आपण करून घेतलेले आहे. त्यानंतर मिक्सरचे भांडे घेतलेले आहे आणि यामध्ये आपण नारळ फिरवून घेणार आहोत. नारळ फिरवताना या ठिकाणी आपण चालू बंद करतच फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे हा व्यवस्थित असा सर्व एकसारखा फिरला जातो आणि बारीक देखील होतो. झाकण काढल्यानंतर मस्त असा हा आपला ओल्या नारळाचा खीस तयार झालेला आहे. जर तुम्ही खीस केला तर तो मोठा राहतो, परंतु अशा प्रकारे जर तुम्ही मिक्सरला हे बारीक केले तर एकदम बारीक असे हे तयार होते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त असे हे आपले बारीक झालेले आहे. त्यानंतर आपले दूध देखील मस्त उकळलेले आहे, याला मस्त साय आलेली आहे आणि हे आपण फुल फॅटचे दूध घ्यायचे आहे. दूध उकळून झाल्यानंतर यामध्ये आपण केसर घालून घेणार आहोत. केसर हे ऑप्शनल आहे, असेल तर घालू शकता, नसेल तर स्किप करू शकता. आणि हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आणि मस्त आपले दूध या ठिकाणी उकळून गरम करून तयार झालेले आहे. हे अशाच प्रकारे आपण मिक्स करून घेणार आहोत. गॅस बंद केलेला आहे आणि आपण हे साईडला ठेवणार आहोत. यामध्ये केसर चांगले मुरले जाते आणि मस्त याला केसरचा फ्लेवर येतो. आणि तोपर्यंत आपण खिरीची तयारी करणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी एक कढई घेतलेली आहे आणि कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालायचे आहे. तूप मस्त गरम करून घ्यायचे आहे. तूप गरम झाल्यानंतर याच्यावरती आपण मिक्सरला फिरवून घेतलेला नारळाचा चव घालून घ्यायचा आहे. हा चव आपण कपाप्रमाणे 1 कप घेतलेला आहे. नारळाचा चव घेताना हा खिसून न घेता तुम्ही जर मिक्सरला चांगला फिरवून घेतला तर खीर आपली एकदम दाटसर अशी होते, म्हणजे दूध वेगळे होत नाही. या ठिकाणी आपण अशा प्रकारे हे चांगले परतून घेणार आहोत.
तुपावर परतत असताना गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवर हे कंटिन्यू आपण अशा प्रकारे परतून घ्यायचे आहे. खोबऱ्यामध्ये थोडे पाणी असते, त्यासाठी खोबरे चांगले खमंग वास येईपर्यंत आपण भाजून घ्यायचे आहे. हे भाजताना आपण एकसारखे असे कंटिन्यू हलवत राहायचे आहे. खोबरे जर कढईला लागले तर खिरीची टेस्ट देखील बदलते, त्यासाठी अशा प्रकारे हे आपण 2 ते 3 मिनिटासाठी चांगले परतून घ्यायचे आहे. 2 मिनिटासाठी आपण हे मस्त असे परतून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण मनुके आणि बारीक कट केलेले काजू घालून घ्यायचे आहे. हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि याच खिसाबरोबर आपण हे चांगले भाजून घ्यायचे आहे. याबरोबर भाजल्यामुळे काजू आणि मनुके मस्त असे खमंग लागतात, त्यासाठी हे आपण अशा प्रकारे मस्त असे भाजून घेणार आहोत. गॅस आपण मीडियमच ठेवलेला आहे आणि हे सर्व आपण मीडियम गॅसवरच कंटिन्यू करायचे आहे. हलका याचा तांबूस रंग येईपर्यंत आपण हे चांगले परतून घेणार आहोत. खोबरे या ठिकाणी मस्त असे आपले परतून झालेले आहे. याचा रंग देखील बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता. नंतर यामध्ये आपण 1/4 कप साखर घालायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे म्हणजेच गोडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. या ठिकाणी आपण 1 लिटर दुधासाठी 1/4 कप साखर वापरलेली आहे आणि हे चांगले आपण पुन्हा परतून घेणार आहोत. म्हणजे खिसाबरोबरच आपण साखर चांगली मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायची आहे. एखाद मिनिटासाठी आपण ही परतून घेतलेली आहे आणि या ठिकाणी साखर हलकी आपली वितळलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण 1/4 कप दूध घालून घेणार आहोत. दूध घालून हे आपण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. दूध घातल्यामुळे साखर आणि नारळाचा चव एकसारखा असा चांगला शिजला जातो. या ठिकाणी हे आपण दूध घालून पुन्हा एकदा चांगले परतून घ्यायचे आहे. गॅस आपण कमी केलेला आहे आणि कमी गॅस केल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेतलेले आहे. हे आपण आता कमी गॅसवरच चांगले परतून घ्यायचे आहे आणि नंतर याच्यावरती झाकण ठेवायचे आहे. 2 ते 3 मिनिटासाठी हे आपण शिजवून घेणार आहोत. असे केल्याने खोबरे मस्त असे शिजले जाते आणि खीर केल्यानंतर खीर एकदम मस्त अशी तयार होते. त्यासाठी खोबरे अशा प्रकारे 2 मिनिटासाठी आपण मस्त असे शिजवून घेतलेले आहे आणि या ठिकाणी आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता खोबऱ्याचा खीस या ठिकाणी मस्त असा मऊ शिजलेला आहे. महत्त्वाची टिप्स या ठिकाणी की तुम्ही सुरुवातीला साखर आणि दूध घालून हे खोबरे मस्त असे शिजवून घ्यायचे आहे आणि नंतर यामध्ये आपण सुरुवातीला उकळून घेतलेले दूध घालून घ्यायचे आहे. म्हशीचे दूध हे एकदम घट्ट असते आणि हे फुल फॅटचे असते. दुधावरची साई न काढता आपण अशाच प्रकारे हे दूध घेतलेले आहे.
नंतर यामध्ये आपण 1 चमचा वेलची पावडर घालून घेणार आहोत आणि वेलची पावडर घालून हे आपण कंटिन्यू अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. गॅस आपण आता मीडियम केलेला आहे आणि मीडियम गॅसवर आपण 5 ते 7 मिनिटासाठी ही कंटिन्यू हलवत उकळून घ्यायची आहे. खिरीसाठी काही महत्त्वाच्या टिप्स देखील आहेत. शक्यतो खीर करताना ताजे खोबरे वापरावे, त्यामुळे खिरीची टेस्ट मस्त अशी लागते. तसेच खीर करताना ही सतत ढवळत राहायची आहे, नाहीतर ही कधी कधी फुटण्याची शक्यता असते. आणि दुसरी टिप्स म्हणजे उपवासासाठी देखील ही तुम्ही खीर तयार करू शकता. कंटिन्यू अशा प्रकारे ढवळत राहायचे आहे आणि नंतरच याला 2 ते 3 उकळ्या काढून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे आपली ही खीर तयार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त दाटसर अशी ही खीर आपली तयार झालेली आहे. सर्विंग बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण सर्व करून घेणार आहोत. खीर पाहू शकता ओतताना ही पातळ वाटते, परंतु थंड झाल्यानंतर ही मस्त अशी घट्ट अशी तयार होते. लवकरच नारळी पौर्णिमा येणार आहे, त्यासाठी तुम्ही नारळी पौर्णिमेनिमित्त अशा प्रकारे ही खीर एकदा नक्की करून पहा. खीर आपली सर्व करून झालेली आहे. त्याच्यावरती आपण गार्निशिंगसाठी बारीक कट केलेले पिस्ते आणि केशर घालून घ्यायचे आहे आणि मस्त टेस्टी आपली ही खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. टेस्ट करून पाहूया. टेस्ट करताना तुम्ही खिरीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मस्त अशी घट्ट तयार झालेली आहे. टेस्ट केल्यानंतर एकदम टेस्टी आणि भारी अशी ही खीर लागते.
तर अशी होती आपली ही पारंपरिक आणि चविष्ट ओल्या नारळाची खीर. अगदी घरच्या घरी काही मोजक्या साहित्यामध्ये तयार होणारी ही खीर नक्की एकदा करून पहा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये देखील लिहा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया आणखीन पारंपरिक आणि स्वादिष्ट रेसिपीसोबत.